शूर मराठा सरदार रघुजी भोसले यांची ऐतिहासिक तलवार राज्य सरकारच्या ताब्यामध्ये आली आहे. लंडनमध्ये जाऊन सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी तलवार ताब्यात घेतली आहे. रघुजी भोसलेंची ऐतिहासिक तलवार आता 18 ऑगस्टला मुंबईत येणार आहे. तर रघुजी भोसलेंची तलवार भारतात परत येणार असल्यानं Mudhojiraje Bhosale यांनी सरकारचे आभार मानले.
अतिशय गौरवाचा, अभिमानाचा हा क्षण आणि सोहळा.
नागपूरच्या भोसले घराण्याचा संस्थापक आणि छत्रपती शाहू महाराजांच्या काळातील मराठा सैन्यातील एक महत्त्वाचे सरदार रघुजी भोसले यांची महाराष्ट्र सरकारने लिलावात जिंकलेली तलवार आज लंडन इथं जाऊन सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी ताब्यात घेतली.
आपल्या सांस्कृतिक पुनर्जन्माचा आणि ऐतिहासिक वारशाचा असलेला साक्षीदार पुरावा म्हणजे आपल्या मराठा साम्राज्याचा विस्तार नागपूरच्या भोसले घराण्यातील
सोमवारी 18 ऑगस्टला ही तलवार मुंबईमध्ये दाखल होणार आहे.
तलवारीबद्दल जेव्हा माहिती पडलं की इथं ऑक्शन होत आहे, आपला जो वेळ फार कमी होता, 18 तासामध्ये आपण बी काही लोक बेटमध्ये उतरले होते, पण आपण सरकारला बी निवेदन केलं होतं आणि मी धन्यवाद देतो की फार फास्ट त्यांनी ॲक्शन घेतली आणि ती तलवार आज आपल्याला ती आपल्या अशी पोचली.
संस्था.
आपण असंच धरू की आपले शेलार साहेबांची सुप्रत झाली, म्हणजे ती आपल्याकडे आलेली आहे. आपण हे धरू. फक्त आता वाट ही आहे की ती आपल्यापर्यंत किती दिवसात पोहोचते.
दरम्यान यावर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी काय ट्विट केले बघूया. आपल्या मराठा साम्राज्यातील एक मौलिक आणि ऐतिहासिक ठेव असलेली नागपूरच्या भोसले घराण्याचे संस्थापक राजे रघुजी भोसले यांची ऐतिहासिक तलवार ही लिलावात निघाली होती. ती राज्य सरकारने 29 एप्रिल रोजी खरेदी केल्यानंतर आज त्याचा प्रत्यक्ष ताबा राज्य सरकारकडे आलाय. माझे सहकारी आणि राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी लंडनमध्ये हा ताबा स्वीकारला, असा ट्विट devendra fadnavis यांनी केलेला आहे.
Zee 24 Taas.